Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पत्नीचा मृतदेह घेऊन पती पोलीस ठाण्यात, डॉक्टरांवर चुकीच्या उपचाराचा आरोप. umerkhed येथील उत्तरवार शासकीय उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व चुकीच्या पद्धतीने सिजर शस्त्रक्रिया केल्याने पत्नीचा मृत्यू झाला असा आरोप करीत रविवारी पती हा पत्नीचा मृतदेह घेऊनच पोलीस ठाण्यात पोहोचला. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी तक्रार पोलीस ठाण्यात दिल्याने खळबळ उडाली आहे. प्रतीक्षा अमोल कुकडे असे मृत विवाहितेचे नाव असून अमोल उत्तमराव कुकडे, वय वर्ष 28, राहणार होडी बुद्रुक, तालुका पुसद असे फिर्यादी पतीचे नाव आहे. प्रतीक्षा ही बाळंतपणाकरिता माहेरी कुपटी येथे वडिलांच्या घरी आली होती. शुक्रवारी सकाळी पोटात दुखत असल्याने उपचाराकरिता umerkhed येथील शासकीय रुग्णालयात तिला भरती करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर आणि नर्स स्टाफने सिजर केले. उपचार सुरू असताना अचानक प्रतीक्षाची प्रकृती बिघडली. त्यामुळे डॉक्टरांनी प्रतीक्षाला पुन्हा शस्त्रक्रिया गृहात नेले, परंतु प्रथम सिजर करताना चुकीच्या पद्धतीने टाके मारल्यामुळे रक्तस्राव सुरू झाला. पुन्हा सिजर करून जास्तीचे औषध दिले गेले. त्यामुळे तिचा रक्तदाब आणि हृदयाचे ठोके अनियंत्रित झाले. प्रकृती आणखीनच खालावल्याने पुढील उपचारासाठी तिला नांदेडला रेफर करण्यात आले. दरम्यान उपचार सुरू असताना प्रतीक्षाने अखेरचा श्वास घेतला. डॉक्टरांचा हलगर्जीपणा आणि चुकीच्या उपचारामुळे पत्नीचा मृत्यू झाला असा आरोप करीत मृतदेह घेऊन पतीने umerkhed पोलीस ठाणे गाठले. umerkhed येथील शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. न्याय न मिळाल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा पतीने दिला. महिलेचा मृत्यू आणि नवजात शिशु मायेच्या ओलाव्याला मुकल्याने हळहळ व्यक्त होत आहे. प्रतीक्षा हिचा मृतदेह घेऊन संतप्त नातेवाईकांनी सरळ नांदेडवरून umerkhed पोलीस ठाणे गाठले. अर्धा तास ठिय्या देत डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली. मृत प्रतीक्षाचा पती अमोल कुकडे याने रितसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी दोषी डॉक्टरांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने तणाव निवळला. त्यानंतर नातेवाईक मृतदेह घेऊन अंत्यसंस्कारासाठी गावाकडे रवाना झालेत. याबाबत डॉक्टर रमेश मांडण, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय umerkhed यांनी प्रतिक्रिया दिली. रुग्णावर शासकीय रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी सिजर करून उपचार केलेत. यात नवजात शिशु जन्माला आले. त्यानंतर प्रकृतीत नाजूकपणा दिसल्याने महिलेवर पुन्हा योग्य ते उपचार करण्यात आले. धोका नको म्हणून मी स्वतः जाऊन नांदेडच्या डॉक्टरांना रिपोर्ट देऊन परत आलो. त्यानंतर काय झाले आम्हाला माहीत नाही. मात्र चौकशीअंती डॉक्टर दोषी आढळल्यास निश्चित कारवाई करण्यात येईल.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.